मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता मुंबई बिंजोरला पहिलाच गुलाल घेतला या वासराने. वासराची माहिती विचारूया. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
ओळख सांगा ना आपली.
राजेश गायकर,
कुठून?
काकोले.
काकोले. हा एक छान गाडी पळाली आपला वासरू आणि एक अजून एक बैल पळाला. बैलांची नावं सांगा ना.
हे छोटा मथुर त्याचा वादल.
हा छोटा मात्र आहे का? आणि मुंबई बिंजोरचा हा पहिलाच गुलाल आहे त्याचा.
पहिलाच गुलाल आहे, घरचा घरचा साजा आमचा पहिलाच. परवीननी मला फोन केला, दादा तूच काही बी करून घरचीच गाडी बोलवतो. मला परवीननी काल फोन केला रात्री 11 वाजता, दादा तू किती वाजता येतो? मी येतो बोलो 11 वाजता. चालेल ठीक आहे. तर माझी जमत नव्हती गाडी माझी, तर असती असती 4 वाजता गाडी जमली. मी गेलो 5ला, सर साला साला गाडी सुटली माझी. मग घरचा बैलाने माझी इज्जत ठेवली, मथुरनं आणि वादल त्यांनी इज्जत ठेवली, पहिला गुलाल दिला मला त्यांनी.
म्हणजे एक अजून दावणीला कुठली बैल आहे तुमच्या?
आता बघा, एक वासरू होता आपला, अर्धाच वासरू उतरलेला मी इथून आपल्या 40 गावावरून. गेल्या वर्षी अर्धाच पळत होता तो. काय झाला अचानक जरा खेळ झाला.
आणि मथुर कुठून घेतलाय?
मथुर यो नाशिकमधून
नाशिकवरून घेतलाय. आता तुमच्या दावणीला स्वतःची खरेदी आहे का?
स्वतःची घरची गाडी
घरची गाडी. आणि ही गाडी पहिल्यांदाच पळवली आज.
पहिल्यांदाच पळवला
आणि याचं त्या बैलाचं नाव काय?
वादल.
वादल. त्याची किती गुलाल आहे आतापर्यंत?
त्याचे आधी तरी बी 25-30 गुलाल झाले मग.
मागच्या सीझनपासून आत्ता या सीझनला गाडी तुम्ही अशी जमून केलता ना मैदानामध्ये?
आता या सीझनला जमून गेलता. कधी कधी नाव असलं, छोटा नाव असलं, नाव बी फिरू शकतो मी.
नाव पेरू शकता. मथुरनी चांगली गती लावली. कुठून घेतलाय? कोण दावणीतून, कोणत्या दावणीतून आलाय मथुरा?
धावणीतलं म्हणजे एक वासरू होता, वासरू बदली देऊन मी वासरू घेतले, थोडं टाकले पैसे
म्हणजे तुम्ही एक तुमचा वासूर देऊन बदलीवर घेतलाय.
बदली घेतले.
ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला आज?
ड्रायव्हर आज डोक्यात आपला संजय ड्रायव्हर, तो बी घरचा सारखा माझा भाऊ आहे, छोटा भाऊ घरचा झालेला. कालच्यात त्यांनी गाडी हाकली तर शेवटपर्यंत गाडी हाकली त्यांनी.
आणि अंतर पण चांगला झाला.
अंतर जरा कालच्याच गाडी सुटून निघली, माझी गाडी मानली बी नव्हती तरी पर्यंत आपल्याच गोष्टी कुठे कमी मान होते.
मैदानाविषयी काय बोलाल? कारण ऊस
मैदान इथं त्यांचं तर खूप छानच असतं. त्यांनी कालच मला रात्री फोन केला, दादा तू ये काही बी करून तर बोलू येईन बोलू.
आणि मला वाटतं यो बोनिवलीचं मैदान आणि उसाटण्याचं मैदान हे खूप चांगल्या गाड्या होतात आणि नियोजन पण खूप चांगलं असतंय.
दोन्ही मैदान चांगलीच, आपलीच घरचीच आहे, तो बी घरचाच आहे. इथं येतो माझा मामा आहे ना, तो आपला घरचा आहे. त्यांनी काही सांगायचं काही येत नाही आम्हाला.
आपली ही बैला कुठल्या साईडनं पळाली आणि खांदे कुठलं दिलं ते सांगा ना.
उजवीला पब्लिकला टाकला तो उजवीला आतमध्ये टाकला.
कुठल्या नावाने गाडी पळते आपली?
लाव्या राजेश गायकर.
आणि खरोखर एक चांगला असा गुलाल घेतला. काय अपेक्षा असतील आता वासराकडनं?
विषय काय अक्षय आज ते लोक तर काही बोलत होते, अहो, वासरू ठेवू नको ठेवू नको. मी नाही खाली ताकद ठेवली, वासरू ठेवीन म्हणजे ठेवीन.
ठेवीलच. भरपूर सारे आता मैदानं येतात, काय नियोजन आता पुढचं?
पुढचं नियोजन आहे आता 2 दिवसात माहीतच पडेल तुम्हाला, काय असेल ते काही नाही माहीत पडेल.
बरोबर आहे. आणि लवकरच आपला 9 तारखेला एक मोठा मैदान येते बिंजोरचा, जिथं मला वाटतं एक 4 व्हीलर बक्षीस आहे.
आणि काही मला वाटतं जमून गाड्या करणार त्यांच्यासाठी खूप सारे बक्षीस असणार, फ्रीज आहेत, सायकली आहेत, कूलर आहेत. तर मला वाटतं आपला पण नियोजन तिथं बघायला आवडेल.
नियोजन भाऊ काय आज 9 तारीख पे लांब आहे, काही सांगू शकत नाही. 2 दिवसांनी नियोजन करतो मी.
सर्वांच्याबद्दल काय बोलाल, कारण बोनिवली म्हटलं तर आवर्जून सर्व लोक एकत्र येतात.
इथे एक तात्याचं नाव आहे आमच्या, तेव्हा कोणाला वाईट काही आजपर्यंत काही कोणाला बोतलं बी नाही. आज बी त्यांची पोरं आहेत, कोणाला काही काही बोलत नाही. नाव माझे एक तात्या म्हणून नाव होता, म्हणून तात्या आत्या बी येतात मैदान लोक.
बरोबर आहे. आणि मला वाटतं तात्यांची पण गाडी झाली शंभूची.
झाले शंभू आणि पोलीस घरचा नाव त्यांचं 21 नाव होता, ते नाव फिरवला ते मीच पैसे लावायला गेलो स्वतः,
बरोबर आहे. मथुरबद्दल अजून माहिती द्या ना, म्हणजे तुम्ही आता बघितला पलताना, म्हणजे पलून बघितलं घेतला तर गती करणं तुम्ही खाली बदली करून घेतला वास, म्हणजे तुम्ही पलवला पण नव्हता आणि डायरेक्ट आज घरच्या गाडीमध्येच पलवला.
बदली करून घेतला, पळवला मी डायरेक्ट घरच्या गाडी.
आता पायऱ्यांच्या मागण्या पण येतील तुम्हाला खूप साऱ्या, मग पायऱ्यामध्ये पण भेटणार का?
तर कसे नाती गोती कसं मित्र मित्र शक्तीवाले त्यांना द्यायला लागते. हे बैलाचं बैल काम करू शकते. नाही नाही मी कोणाला नाही बोलत.
आणि आपल्या मुंबईचा खेळ पण खूप चांगला चालला आहे, बघतोय ना, आज गाडी झाली तरी उद्या पायऱ्यात पण गाडा मालक येतात.
हो असंच असं माझं म्हणणे आहे, लोकांनी शांतमध्ये दिमागमध्ये शर्ती करा. लफडं काय आज येतो उद्या नाही. बैलाचा खेळ आम्बिशन ठेवा, माझं तर हे म्हणणे आहे.
चालेल, धन्यवाद. आणि चांगला घरचा गुलाल घेतला, अशीच गुलाला घेत राहो आणि मोठमोठ्या पायऱ्यात तुमचा मथुर पण आणि बादल पण पलावा ही शुभेच्छा करतो मी. धन्यवाद.
धन्यवाद दादा. हॅलो.